नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत लोथल येथे. लोथल येथे यायचं कारण म्हणजे आज आपण हडप्पाकालीन म्हणजे जवळजवळ पाच हजार वर्ष जुनं गोदी, बंदर किंवा डॉकयार्ड म्हणतात ते बघायला येणार आहे. आता ते बघूच या, त्याचबरोबर त्याची माहितीसुद्धा घेऊया. लोथल हे अहमदाबाद जिल्ह्यामध्ये येते. साबरमती आणि भगवा याच्या दोन नद्या यांच्या सपाटीमध्ये येते आणि खंबायतच्या आखातापासून एकोणीस किलोमीटर येते. हे दोन हजार चारशे वर्ष पूर्व, इसापूर्व दोन हजार चारशेमध्ये बांधले गेले आहे, म्हणजे दोन हजार चारशे बी सीमध्ये बांधले गेले आहे. आजपासून जवळजवळ पाच हजार वर्ष हे जुनं आहे. लोथल येथील हे डॉ डॉकयार्ड किंवा ही जी गोदी आहे ना, ही कृत्रिम डॉकयार्ड आहे आणि विशेष म्हणजे ही कच्च्या पिठ पक्क्या विटांनी बांधलेली गेली आहे. सुमारे पाच हजार वर्ष जुनं हे डॉकयार्ड आहे आणि याच्याच बाजूनी गोदामसुद्धा आहे. तर आपण आता डॉकयार्ड बघितलं, आता गोदामाकडे वळूया. आता या डॉकयार्ड जे बांधलेलं डॉकयार्ड आहे ना, हे कृत्रिम डॉकयार्ड आहे. इथे भरतीच्या वेळेस पाणी आत येत होतं आणि तेव्हा मोठी मोठी जहाजं इथपर्यंत येत होती आणि या डॉकयार्डमधून किंवा या गोदीमधून परदेशामध्ये व्यापार चालत असत. व्यापार म्हणजे भारतातील काही गोष्टी बाहेर जात होत्या, म्हणजे काही माल बाहेर पाठवला जात असेल तर काही जो आहे तो इम्पोर्टसुद्धा केला जात होता. आणि त्या साठवणुकीसाठी बाजूनी आपल्याला दिसतं ते गोदाम. ते इथे एक छोटासा दुर्ग होता, त्या दुर्गावर गोदाम होतं आणि त्या गोदामामध्ये मोठ्या मोठ्या आपल्याला चौकोनी किंवा आयताकृती मोठ्या मोठ्या खोल्या आढळतात इथे. तसेच यामध्ये जे अधिकारी होते त्या रा त्यांच्यासाठी राहण्यासाठी घरं होती किंवा खोल्या होत्या. त्याचबरोबर जे कामगार होते त्यासाठी मागच्या बाजूने आपल्याला राहण्यासाठी खोल्या दिसतात. सांडपाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि तुम्ही बघताय अगदी व्यवस्थित प्रकारे म्हणजे हा चबुतऱ्यावर हा दुर्ग बांधला गेला आहे. काही कारणामुळे किंवा काही नैसर्गिक आपत्तीमुळे आपल्याला फक्त याचे काही अवशेष पाहायला मिळतात, परंतु याचे उत्खनन चालू आहे आणि ते सुद्धा अगदी बारकाईने सुरू आहे. इथे मणी सापडले, काही भांडी सापडलेली आहे, मडकी सापडलेली आहे, काही सचित्र मडकीसुद्धा सापडली, मात्र त्याचा उपयोग काही काय आहे ते कळला नाही. मणी, काही भांड्याचे तुकडे, काही दागिने, मुलांची खेळणी सापडलेली आहे, मातीचे बैल सापडलेले, त्याचबरोबर मानवी सांगाडेसुद्धा सापडले गेलेले आहेत. आणि तुम्ही बघताय इथे अगदी बारीकीने त्याचं काम सुरू आहे, अगदी अगदी बारकाईने काम सुरू आहे, अगदी मातीसुद्धा गाळून घेतली. इथे हा तुम्हाला शहराचे अवशेष दिसतात आहे, त्यावरून आपल्याला त्या शहराची रचना कळते, त्याचबरोबर सांडपाण्याची व्यवस्था कळते आणि किती सुंदर असं त्याचं शहर नियोजन होतं ना ते सुद्धा कळतं. ते इथे जहाजांचे टेराकोटा मॉडेल सापडले, घोड्यांच्या टेराकोटा मूर्ती सापडल्या, तांदळाचे औषध सापडले, मणी सापडले, दफन भूमीसुद्धा सापडली. आणि हे दिसतंय ना इथे मणी करण्याची ती आपण काय म्हणतात फाउंड्री किंवा मणी करण्याचा कारखाना होता. तर अगदी छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला दिसतात, त्यावरून आपल्याला संस्कृतीची ना माहिती कळते.
गुलाबी रंगाची म मडकी मिळाली आहे, छिद्रयुक्त मडकी मिळालेली आहे, तिवई, थाळ्या, वाटगे, दागिने, आयुधे, काही सोन्याचे मणी, काही तांब्याचे कणी मिळाले, मातीचे घोडे सापडलेले आहे. तर अशा तऱ्हेने आपल्याला इथे बघताय तुम्ही विहीरसुद्धा दिसलेली आहे आणि विहीर ना खालच्या बाजूनी कच्च्या विटांमध्ये दिसते, तर वरच्या बाजूनी जी आहे ना ती पक्क्या विटांमध्ये बांधलेली आहे. तर इथे तुम्हाला बघताय बघा ही मडकी दिसली, गुलाबी रंगाचं मडकं दिसलेलं आहे. आणि त्यानंतर इथे पुन्हा सांडपाण्याची व्यवस्था बघा किती मस्त केलेली आहे. तर अशी ही जे लोथल हे ठिकाण आहे ना इथं खरंच भेट द्यावी, कारण एक पाच हजार वर्षापूर्वीच आपल्याला शहर, दुर्ग किंवा सगळ्यात जुनं जे पोर्ट आहे ते आपल्याला इथं बघायला मिळतं. तर अशा या लोथलला आम्ही भेट दिली, तुम्हीसुद्धा नक्की भेट द्या. आणि ज्यांना इतिहासाची आवड असेल किंवा फार पूर्वज आपले कसे राहत असतील याविषयीची माहिती असेल तर नक्कीच या ठिकाणाला भेट दिल्यास तुम्हाला खूप छान माहिती मिळेल आणि काहीतरी विशेष बघितल्याचं समाधानसुद्धा मिळेल. आता इथे दिसते ना, इथे ही द दफनभूमी आहे आणि दफनभूमी म्हणजे तेव्हा मृतांना गाडलं जायचं. काही काही ज्या याच्यामध्ये दोन दोनसुद्धा मृत एका ठिकाणी गाडलेले दिसले. अशी हे लोथल हे ठिकाण नक्की पाहायला आहे आणि ही माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.